दिवाळी फराळमधील सर्वांनाच आवडणारा फराळ म्हणजे काटेदार आणि कुरकुरीत अशी खमंग चकली. तर आज आपण ही खमंग चकली भाजणी फक्त दहा मिनिटात करणार आहोत. ती कशी ना, त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ कुठेही स्किप न करता पाहावा लागेल. आता चकलीची भाजणी करताना पुढील प्रश्न पडतात. त्यातील पहिला प्रश्न म्हणजे चकलीच्या भाजणीसाठी कोणकोणते साहित्य घ्यावं, त्याचबरोबर त्या साहित्याचं प्रमाण किती असावं आणि घेतलेलं साहित्य कितपत प्रमाणात भाजून घ्यावं आणि भाजलेलं साहित्य गिरणीतून कशा प्रकारे दळून आणावं. दळून आणल्यानंतर चकली करताना पाणी आणि तेलाचे मोहन किती घ्यावे, हे सर्व प्रश्न महिलांना पडतात. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्की मिळतील. आता भाजणीसाठी जे साहित्य घेणार आहोत ना, ते भाजून न घेता फक्त गरम करावं. तर सर्वात प्रथम कढईमध्ये मी पाच वाटी रेशनचा तांदूळ घालून घेणार आहे. सर्व साहित्याचं प्रमाण घेण्यासाठी घरातील कोणती एक वाटी निश्चित करून त्या वाटीने तुम्ही सर्व साहित्याचं प्रमाण घेऊ शकता. आता चकलीची भाजणी करण्यासाठी जे सर्व साहित्य घेतलेलं आहे ना, ते धुवून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. हलकंसं ओलसर कापड करून त्यामध्ये सर्व साहित्य पुसून घेतलं तरीही चालेल. गॅसची आच मोठी करून फक्त दोन ते तीन मिनिटं हा तांदूळ गरम करावा. अजिबात खमंग असा तांदूळ भाजून घेऊ नये. तर चकलीची भाजणी करताना सर्व साहित्य आपण खमंग असे भाजून न घेता हलकेसे फक्त गरम करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे तांदूळ देखील गरम झालेले आहेत. ते एका आता आपण ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. भाजणीसाठी जो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे ना, तो फारसा जुना असू नये, त्याला चिकटपणा खूप कमी असतो. हाताला सोसेल इतपत तांदूळ गरम झाल्यानंतर त्याच कढईमध्ये ज्या वाटीने तांदूळ घेतला त्या वाटीने दोन वाटी चणा डाळ घालून घेऊयात. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे घरातील एक वाटी निश्चित करून त्याच वाटीने सर्व साहित्याचं प्रमाण घ्यावं. आता डाळीचा देखील कलर न बदलता फक्त ही डाळ गरम करून घेऊयात. खमंग असं सर्व साहित्य भाजणीचं भाजून घेतलं आणि त्यानंतर आपण जेव्हा चकली करतो ती तेलामध्ये तळून घेतो. आधी खमंग भाजून आणि नंतर तेलामध्ये तळून घेतल्यामुळे चकलीची टेस्ट ही पूर्णपणे बदलली जाते. म्हणून हलकंसं फक्त सर्व साहित्य गरम करून घ्यावं. ही अतिशय महत्त्वाची अशी टीप आहे. तर अशाच प्रकारे चणा डाळ देखील छानपैकी गरम झालेली आहे, ती देखील एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. चणा डाळ भाजून झाल्यानंतर आता एक वाटी आपण उडदाची डाळ घालून घेऊयात.
मी ज्या वाटीने सर्व साहित्याचं प्रमाण घेतलं त्यामध्ये एक किलो चकली भाजणी तयार होते. पण तुम्ही जी वाटी एक निश्चित केली होती तिचा आकार लहान किंवा मोठा आहे ना, त्यानुसार चकलीच्या भाजणीचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. आता उडदाची डाळ देखील छान गरम झाल्यानंतर ती एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता अर्धा वाटी मुगाची डाळ टाकून ती देखील गरम करून घेऊयात. मोठ्या प्रमाणामध्ये ज्या ठिकाणी भाजणीची चकली केली जाते ना त्या ठिकाणी अशाच प्रकारे सर्व जिन्नस हलकेसे गरम करून त्यापासून भाजणी तयार करूनच चकली करतात, त्यामुळे त्यांची चकली चवीला खूप सुंदर अशी लागते. आता मुगाची डाळ देखील भाजून झाल्यानंतर त्याच वाटीने आपण अर्धा वाटी साबुदाणा टाकून तो देखील हलकासा गरम करून घेऊयात. भाजणीची चकली करणार असाल ना तर अशाच प्रकारे चकलीची भाजणी करून त्यापासून तुम्ही नक्की चकली करून पहा. तुमची देखील चकली ज्याप्रमाणे मार्केटमध्ये मिळते ना त्याप्रमाणे चवीला लागेल. मी दाखवलेल्या भाजणीपासून एकदा चकली केली की छान कुरकुरीत आणि खुसखुशीत तर शंभर टक्के होणारच. साबुदाणा हलकासा गरम झाल्यानंतर त्याच वाटीने एक वाटी जाड पोहे घालून ते देखील हलकेसे गरम करूयात. पोहे लगेच करपले जातात, त्यामुळे ते सतत परतणे. तर ह्या ठिकाणी पोहे देखील छानपैकी गरम झालेले आहेत, ते देखील आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. जे आपण साहित्य सर्व गरम करून घेतलेलं आहे ना ते पूर्णपणे थंड करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच वाटीने पाव वाटी धने घालून ते देखील हलकेसे गरम करूयात. अजिबात धने हे डाग लागेपर्यंत भाजू नका, नाहीतर धन्याची टेस्ट पूर्णपणे बदलली जाते. आता धने भाजून झाल्यानंतर गॅस पूर्णपणे बंद करून घ्यावा आणि नंतर कढईमध्ये पोह्याच्या चमच्याने चार चमचे जिरे घालून घेऊयात. कढई गरम असल्यामुळे जिरे हे आपसुकच गरम होतात आणि खूप खमंग असे जिरे भाजून घेतले की जिऱ्याची देखील टेस्ट पूर्णपणे बदलली जाते. ही एक महत्त्वाची टीप आहे. जिरे देखील आता पूर्णपणे थंड करूयात. चकली भाजणीसाठी जे आपण साहित्य गरम करून आता पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे ते एका परातीमध्ये काढून घेऊयात. तर सर्वात प्रथम पाच वाटी रेशनचा तांदूळ. तर ह्या ठिकाणी पाहून तुम्हाला कळालंच असेल कुठल्याही जिन्नसाचा ह्या ठिकाणी कलर अजिबात बदललेला नाही. हे सर्व जिन्नस फक्त आपण हलकेसे गरम करून घेतलेले आहेत. दोन वाटी चणा डाळ. ही चकलीची भाजणी आरामात दोन ते तीन महिने एअर कंटेनर डब्यामध्ये भरून ठेवली की छान राहते, अजिबात खराब होत नाही. त्यानंतर एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी जाड पोहे. जाड पोह्यांऐवजी पातळ पोह्यांचा वापर केला तरीही चालेल. अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी साबुदाणा, पाव वाटी धने, त्यानंतर पोह्याच्या चमच्याने चार चमचे जिरे. आता चकलीच्या भाजणीसाठी सर्व साहित्य आपण हलकंसं गरम करून पूर्णपणे थंड तर करून घेतलेलं आहे. आता हे घेतलेलं साहित्य गिरणीतून कशा प्रकारे दळून आणावं हा देखील सर्वच महिलांना आवर्जून पडणारा प्रश्न आहे. आता चकलीच्या भाजणीसाठी जे साहित्य घेतलेलं आहे ना ते व्यवस्थित एकत्रित करून आता आपण गिरणीतून हे दळून आणणार आहोत. आता गिरणीतून दळून आणताना मैद्यासारखी अजिबात चकलीची भाजणी बारीक दळू नये किंवा अजिबात जाडसर अशी देखील दळू नये. चकलीची भाजणी खूप बारीक अशी दळली की हवी तशी अजिबात चकली खुसखुशीत होत नाही. जो झिरो नंबरचा रवा असतो ना त्यापेक्षा हलकीशी बारीक अशी भाजणी दळून घ्यावी, त्यामुळे चकली छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. आता चकलीची भाजणी गिरणीतून दळून आणताना तांदूळ किंवा चणा डाळीवरती दळून आणावी. चकलीची भाजणी गहू, ज्वारी, बाजरी आणि नाचणीवरती अजिबात दळू नये. त्यावरती चकलीची भाजणी दळली की चकलीची भाजणी ही काळपट अशी दिसते. बारीक रव्यापेक्षा हलकीशी बारीक अशी मी चकलीची भाजणी दळून आणलेली आहे. तर अशा प्रकारे कुरकुरीत, खुसखुशीत आणि काटेदार भाजणीची चकली करायची असेल ना तर सर्वात प्रथम मी दाखवल्याप्रमाणे चकलीची भाजणी तयार करून आणावी लागेल. आता चकलीची भाजणी तर तयार झालेली आहे, परंतु चकली तयार करण्यासाठी पाणी किती घ्यावं, तेलाचे मोहन किती प्रमाणात टाकावे हे सर्व पाहण्यासाठी माझा तुम्हाला भाजणीच्या चकलीचा व्हिडिओ तर नक्कीच पाहावा लागेल. तर त्यासाठी तुम्हाला माझा चॅनल तर सबस्क्राईब करायला लागेल ना, तर चला करा. धन्यवाद.